नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. थोडा व्हिडिओ लेटच आलेला आहे, कारण की कस्टमरची ही गर्दी आहे ब्लाउजांसाठी, त्यामुळे मी एक दिवस असा काढलेला आहे. तो फक्त मी चकली, चिवडा, दोन प्रकारचे चिवडा व बेसन हे भाजून ठेवणार आहे एक दिवस. आणि व्यावसायिक माणसाला हे असंच करावं लागतं बघा, कारण की कस्टमरही असतं, सणाचंही असतं करायचं, आणि एकटं जर घरात असेल तर हे सगळं नियोजनबद्धच करावं लागतं बघा. मी भाजणी आधी भाजून आदल्या दिवशी मुलगा आणि भाजणी भाजून दिली होती, मुलग्याने आणली होती भाजून. आता बघा त्याच्यामध्ये मी गरम तेल तेन घालून हे पीठ हे असंच मी दाबून ठेवणार आहे. जेवढं होतं आहे तेवढं मी आता करणार आहे. आणि बाकीचं असंच जरी पीठ तुम्ही ठेवला, एक आठवडा 15 दिवस जरी ठेवला तरी राहतं हे पीठ बघा. पूर्ण आपल्याला मळून घ्यायचं नाही, जसं जसं लागेल तसं. आणि आज सकाळी 6 वाजल्यापासून आमचं हे रुटीन चालू होतं. चकल्याही करून झालेल्या आहेत माझ्या. त्याच्यामध्येच मी मक्याचा चिवडा आहे तोही तळून घेतलेला आहे बघा. इकडं मक्याचा चिवडाही तळून घेतलेला आहे. आता खालचं हे आवरायचं आहे, सगळा पसाराही पडलेला आहे. त्यामध्येच आता बघा मी मक्याच्या चिवड्याचीही तयारी करून घेतलेले आहे. म्हणजे मी खोबरं ते नसतं ते ज्या वेळेला आपल्याला म्हणजे 5-10 मिनटं मी मशीनवरून उठते त्यावेळेला मी खोबरे ते असे भाजून ठेवलेले असते. मसालाही आता मी करून घेतलेला आहे. साईडला कढईही गरम करून ठेवलेले आहे. त्याच्यामध्येच खोबरेही असे तांबूस रंगावरती भाजून घेऊन जे मक्याचा चिवडा केलेला आहे त्याच्यामध्ये ओतायचा आहे बघा. आता जे आपण मक्याच्या चिवड्यामध्ये सगळे हे असते ते तळूनच घ्यायचे असतात, कारण की त्याच्यामध्ये आपण वरून तेलही काही घालत नाही, कारण की जर वरून तेल घातलं तर चिवडा मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे जेवढं आपलं जे तळण्याले असते तेवढ्या पदार्थामध्येच ते तेलही शोषून घेतं बघा. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट तेल घालून मी कढीपत्ताही चांगला करकरीत भाजून घेतलेला आणि गरम असतं त्याच वेळेला त्याच्यामध्ये हा मसाला आहे तो म्हणजे चाट मसाला 1 चमचा, लाल तिखट, हळद व थोडं चवीपुरतं मीठ घालून चांगलासा मिक्स करून घेतलेला आहे बघा. आता जे चकलीचं तेल होतं तेही मी गाळून घेतलेलं आहे व दुसरा आपला जे दगडी पोहे असतात ना त्या पोह्याचा चिवडा बनवणार आहे. साईडला मी पोहेही चांगले चाळून तेन घेतलेले आहेत, एका टपामध्ये ठेवलेले आहेत, कारण की 2 किलोचा आहे तो मी अर्धा किलोचेच मक्याचा चिवडा केला होता, फक्त माझ्या लहान मुलांना आवडतो म्हणून बघा. आता जे खाली मी घेतलेलं आहे त्याच्यामध्येही खोबरे तेन शेंगदाणे तेन तळून घेते. व ज्या मक्याच्या चिवड्यामध्ये मी लसणाचा वापर करत नाही, मात्र ह्या चिवड्यामध्ये लसणाचा वापर करते, त्यामुळे मुलांनी लसूणही चेचून दिलेला आहे. त्याच्यामध्ये फुटाणे डाळ, कढीपत्ता, कढीपत्ता चांगला असा खळखळून आवाज येईपर्यंत कढीपत्ता तळून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं कोणताही त्याच्यामध्ये जर मऊपणा राहिला तर आपला चिवडाही मऊ होण्याचा शक्यता असते बघा. आपला आता लसूणही मी हे तळण्यास घातलेला आहे, तोपर्यंत मी साईडला लिंबूही पिळून घेते. ह्या चिवड्यासाठी मी चाट मसाला वापरत नाही, लिंबूचाच वापर करते.
2 किलोला मी 2 लिंबू घेतलेले आहेत व थोडं लाल तिखट कमी घालते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त घातला तरी चालतं, कारण की माझ्या मुलांना काय होतं, चिवडा जास्त प्रमाणात ते खातात, त्यामुळे मी तिखट कमी घालते. ह्याच्यामध्ये चिवड्या पाकिट 2 घातलेले आहेत व तिखट थोडं कमी घालते. आता चांगलं मंद आचेवरती मसाला आधी शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये लिंबूही ओतून घेतलेला आहे बघा. आता इकडं साईडला मी खाली घेतलेलं होतं, त्याच्यामध्येच आता हे मिश्रणही ओतून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आता मग चिवडाही गार झाल्या झाल्या मुलग्याने बांधून ठेवला आहे साईडला. आता चिवडाही परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्येच मी पिठी साखरही घातलेली आहे बघा. आता चिवडाही असाच परतून ठेवते व इकडं बेसनही भाजून घेणार आहे, कारण की आता जरी संध्याकाळच्या वेळेला बेसन भाजून घेतलं तरी आपण सकाळी उठून थोडी कामं आवरस्तवर आपलं बेसन हे चांगलं असं घटसर आळून येतं. त्याच्यासाठी बघा 1 किलो बेसन आहे. 1 किलो बेसनसाठी मी अर्धा किलोचं पाऊचचं हे घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे बघा. आता बेसनही चांगला असं पटपट भाजून घेते, कारण की जोपर्यंत बेसन भाजायचं आहे तोपर्यंत आपलं तूपही चांगलं सुटत नाही तोपर्यंत आपण भाजून घ्यायचं. आणि आमचं कार्टूनमध्येच आलेलं आहे बेसन भाजण्यासाठी. त्याच्यामध्येच बघा आता मी 2 चमचे दूधही घातलेलं आहे. दुधामुळे काय होतं, बेसन हे रवाळ होते. चला तर मग व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये.